चला या सगळेजण जेवायला. याचे सगळे श्रेय आमच्या का thank you so.
तुम्हाला आवडल्यास नक्की हे थांबा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, shitalkothawale या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निसर्गरम्य अशा धार्मिक स्थळी चला आजच्या सहलीचा आनंद घेऊया. तर आज आपण आलो आहोत माणगाव येथील vaishnavdevi मंदिरात आणि या सर्व माऊली भजनामध्ये दंग आहेत. चला तर तुम्ही सुद्धा या भजनामध्ये सामील व्हा. यमुनेच्या तीरी अवचित आला कृष्ण मुरारी. अय्यो,
पाय उचलला नाही अजून आणि काटा कसा काढणार?
तर देवीचा गाभारा आता खुला केलेला आहे आणि देवीचं दर्शन घेऊया. चला.
अंबा माता की जय, बोल अंबा माता अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय.
मस्त असं इथं पहा आनंदमयी वातावरण झालेलं आहे. नमस्कार, शीतल कोठावळे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
राम राम.
आणि आपण कुठं आलो आहोत मॅडम, तुम्ही सांगा.
माणगाव माणगाव येथील वैष्णोदेवीला आम्ही सगळ्या महिला आलेलो आहे. जागरण ग्रुप आमचा आलेला आहे आणि मस्त खूप Enjoy करतोय आम्ही. पौष महिन्यानिमित्त आम्ही देवीची ओटी भरायला आणि भोजन म्हणून डबे घेऊन आम्ही आलेलो आहे.
आणि मस्त असं आनंदी खेळीमेळीचं वातावरण झालेलं आहे.
वातावरण.
Bhajan, कीर्तन, गवळण यानंतर आता हळूहळू jhimma फुगडीचा खेळ रंगत आलेला आहे. चला या सगळेजण जेवायला. मस्त असं दुपारचं भोजन करायला या लवकर आमच्यासोबत. अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. आणि jhimma फुगडी नंतर आता मस्त कडकडून भूक लागलेली आहे आणि तर सहभोजन आता सुरू आहे.
नको मुळ्याच्या खावाची.
हळूहळू ताट भरत आहेत, फुल हाऊसफुल. आता सुट्टी नाही. वड्या वड्या शीतल. तर दीदीने काय वेगळंच दीदीचं असतं कायम. तर रेसिपी वेगळी आहे आणि इथं दम सुद्धा नाही. आता एवढी कडकडून भूक लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता, कुणाकडेच लक्ष नाहीये.
आम्ही पण आलो पाहिजे.
भरलेलं वांग, वाव. आणि पिल्लू जेवायला सुरुवात केलेलं आहे. काढले झुणका, हो, वांग वांग.
वडा वडा वांगे.
तर आईंनी काय आणलेलं आहे? शेंगा.
शेंगा भाजी.
आहा, शेंगा शेंगा. आणि अशा पद्धतीनं डबा सुद्धा इथं संपलेला आहे. हसत खेळत मस्त असं सहभोजन सुरू आहे सगळ्यांचं.
तो पण आहे की नाही? जरा घे कडेला, जरा घे कडेला.
जरा जरा आहे तिथं पण भरपूर.
आणि एकमेकांना पहा कसं द्यायला लागलेत. तर एकमेकांना दिल्यावर प्रेम, गोडी, आपुलकी वाढत असते, बरोबर का?
बरोबर.
हा,
हे घ्या, असू दे, मी आणलं की जास्त.
चपाती माझी घ्या.
भाजी पण घ्या. हे हे काय कुर्मा,
कुर्मा
शेंगदाणे चटणी.
भारी भारी. हो हो,
भूक लागल्या.
आले आले.
एक नंबर अप्रतिम. छान आहे, छान आहे. हे आमचं गार्डन ग्रुप आहे.
अच्छा
अच्छा अच्छा.
भरपेट जेवणानंतर रील्सचा मोह आवरत नाही. चला तर मग रील्स करूया. तर एका रील्ससाठी पहा कशी आमची मेहनत सुरू आहे, स्टेप कशा आम्ही बसवत आहोत. आणि इथे पहा जाधव आई सुद्धा रील्स करत आहेत. तर ॲनिमल मूवीमधील बॉबी देओलचं जे गाणं आहे त्यावरती जाधव आई डान्स करायचा प्रयत्न करत आहेत. तर ते गाणं कोणतं असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. रील्स काढून तीन झालेले आहेत आणि रील्सचा मोह अजून आवरता आवरत नाहीये. तर इथं पाठीमागं सगळे फोटोशूटसाठी बसलेत आणि त्या फोटोत आपण पण यायचंय. चला लवकर. यांच्या पाठीमागे जायचंय काय? पोरांच्या पाठीमागे ना बाई, आम्ही पण येऊ का? तर असंच बालपण आपल्यातही ताजा आणि टवटवीत ठेवावा. तर माणगाव येथील vaishnavdevi मंदिरातील आजची आमची ट्रिप म्हणा किंवा देवदर्शन खूप मस्त अशी पार पडलेली आहे. आणि आम्हाला तर करमत नाही अशा ट्रिपा केल्याशिवाय, होय की नाही?
केल्याशिवाय हा.
हां, त्यामुळे आजचं सुद्धा नियोजन म्हणा किंवा अचानक ठरलेला हा आपला प्लॅन खूपच मस्त आणि रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये हा आल्हाददायक असा आमची भेट गाठ म्हणा किंवा रंगत पंगत सहभोजनाचा कार्यक्रम फ्रेश असं वाटतं. आणि असं सर्वांनी छोटे छोटे जे क्षण आहेत ते मस्त आनंदात जगणं हे आमचं मेन आमच्या ग्रुपचं उद्दिष्ट आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचं चालू असते सारखी अशी वाटचाल.
ग्रुपचं एक ब्रीद आहे की इतरांना आनंद देता देता आपणही आनंद उपभोगायचा, असं आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून करतोय. त्यामुळे आम्ही एकदम खुश असतोय. दिवसभर आम्ही फुल Enjoy करत असतो.
काय आहे तर आनंद महत्त्वाचा आहे आणि तोच आपल्याला जगण्याची एक नवी उमेद देऊन जातो, प्रेरणा देऊन जातो.
महत्वाचा प्रेरणा
त्यामुळं सदा हसत खेळत आपण राहायचं आहे.
फुल धमाल करा, Enjoy करा, मस्तपैकी.
फुल Enjoy करा.
जय. ब्लॉग तुम्हाला आवडल्यास नक्की हे थांबा. तर आजचा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
विधात्याने एकदा तुमची स्क्रिप्ट लिहिली की लिहिली, त्यात आपण बदल करू शकत नाही हे नीट समजून घ्या आणि आपलं आयुष्य मस्तपैकी जगा. जग बदलण्याच्या भानगडीत न पडता आयुष्य जगण्याच्या भानगडीत पडा. पुढचा माणूस असाच का बोलतो, तसाच का वागतो अशा फालतू प्रश्नावर विचार करू नका.
तो त्याचा रोल आहे, त्याला दिलेले डायलॉग वेगळे आहेत, त्याचा रोल त्याला करू द्या, तुमचा रोल तुम्ही करा. जीवन खूप सोपं आहे. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडं आहे, सोडवाल तितकं थोडं आहे. म्हणून म्हणते, आयुष्यात येऊन माणसं मिळवावी, एकमेकांची सुखदुःखे एकमेकांना कळवावी. अहो, आयुष्य भरभरून आनंदाने जगा.
धन्यवाद. टाटा, बाय बाय. पुन्हा भेटू लवकर असंच मस्त धम्माल करत. तोपर्यंत bye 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 bye. मी इथं गाडीवरून दोघीजण जाणार आहोत. मस्त असं शैलानं आज वेळ काढलेला आहे आणि खूप छान वाटलं. कसं वाटलं का?
मस्त वाटले, मस्त.
ग्रुप कसा आहे हा?
मस्त.
जरी आपल्यापेक्षा वयाने जरी मोठे असले तरी त्यांचा खेळकळपणा हा खूप मस्त आहे.
नाही, छान वाटलं भेटून, छान वाटलं. वयानं मोठे असले तरी ते आता सुद्धा त्या सोळा वर्षाच्या वाटतात.
इतकी एनर्जी आहे त्यांच्याकडे.
इतकी एनर्जी आहे, बघून छान वाटलं.
<laughs>